नमस्कार पाहुणे.
नमस्कार.
या कधी आलाय तुम्ही?
आलोय, काल आलोय सकाळी अकरा वाजता.
बर, मायाक्का चिंचणी यात्रेला तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
वीस वर्ष झाली.
बर, मग नदी वाज बैल धुयाला तुम्ही?
हा, नदी यायला लागते धुयाला बैल.
बर
इथं देवाला आलं का बैल धुयाला लागते नदी.
बर बर
हे पाईप नाही धुयाची नसते तो.
बर, म्हणजे बैलांना आपलं म्हणजे मोकळ्या पाण्यामध्ये पूर्ण आपलं म्हणजे स्वच्छ होतंय.
हा, आपण बेऊन आंघोळ करतो ना इथं नदीत.
बर
हा, मग तसं बैलांना इथं आणून आंघोळ घालतो.
बरं, म्हणजे मोकळ्या पाण्यामध्ये धुतल्यावरती जरा चकाचक राहते आणि बैल जरा मोकळे राहतात.
हा, मोकळे होतात.
बरं बरं, किती वर्षापासून येताय तुम्ही?
अं, वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झालं.
हा.
बरं बरं, ठीक आहे. बाकी अजून?
काय हे देवाला झालोय तर बाकी काय.
बरं बरं, चालेल चालेल. कुठल्या गावून आला तुम्ही?
मासाळवाडी, आटपाडी.
मासावडी, लांब आलाय म्हणा तुम्ही.
हो, लांब ना आलोय.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. बैलांचं नाव काय आपल्या?
यो बैजा आणि यो शंकर.
बर, शंकर आणि बैजा.
हा.
मग तुम्ही ही जोडी अं, कधी पळवले का शर्यतीमध्ये?
शर्यतीमध्ये तर नाही पडू, खास देवासाठी.
खास देवासाठी तुम्ही घेतले म्हणायचं, आणि देवाला तुम्ही प्रत्येक वर्षी घेऊन येताय म्हणायचं.
शर्यतीचा हा. हा, देवाला प्रत्येक वर्षी घेऊन येतो.
वीस वर्षापासून हे तुम्ही आपलं चालू ठेवले म्हणायचं.
हा, चालूच.
बरं बरं, इथून पुढे आता बाकी देवासाठी आता बाकीचे लोक पण हे बैल धुवायला आले, ते पण आता बाहेर गावून झाले असतील म्हणायचं.
हा, बाहेर गावूनच आलेले सगळे आमच्या वाणीच.
हां हां, असं म्हणायचं. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल, ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.